Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Sushilkumar Shinde असं का बोलले? विमानतळ किती दिवस टिकणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur विमानसेवेबाबत पहिल्यापासूनच शरद पवार, mohitepatil कुटुंब आणि sushilkumarshinde हे नकारात्मक बोलतायत. यापूर्वी सुरू झालेल्या किंगफिशर विमानसेवेच्या उद्घाटनासाठी शरद पवार आले होते. त्यावेळी ही विमानसेवा किती दिवस चालेल असा नकारात्मक प्रश्न उद्घाटनाच्या दिवशीच त्यांनी उपस्थित केला. आमदार रणजितसिंह mohitepatil हे देखील सोलापूरची विमानसेवा जास्त दिवस चालणार नाही असंच खाजगीत बोलतायत. आता Solapur गोवा ही विमानसेवा सुरू झाली असून तिला चांगला प्रतिसाद मिळतोय. ऑगस्ट महिन्यापासून सोलापुरातून मुंबई आणि तिरुपती येथे देखील विमानसेवा सुरू होणार आहे. असं असताना माजी केंद्रीय मंत्री sushilkumar shinde यांनी देखील प्रथमच सोलापुरातून सुरू झालेल्या विमानसेवेसंदर्भात जाहीर वक्तव्य केलं आहे. Solapur शहराच्या आत असलेले हे विमानतळ किती दिवस टिकणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. एवढेच नव्हे तर बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळावर माझ्या नावाची असलेली पाटी कचऱ्यात टाका, पण बोरामणी विमानतळ करा असं निराशाजनक वक्तव्य त्यांनी केलंय. Sushilkumar Shinde एवढ्या दिवसानंतर आजच का आणि असंच का बोलले याबाबत आता सोशल मीडियातून उलटसुलट प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. Solapur शहरातील होटगी तलावाच्या धर्तीवर आता हिप्परगा तलावाचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकास व्हावा यासाठी राज्य शासनाकडे 5 कोटी रुपयांचा प्रस्ताव, आमदार विजयकुमार देशमुख यांची माहिती. Solapur बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी सुमारे 1500 वकील करणार मतदान. अध्यक्षपदासाठी 3 उमेदवार तर निवडणुकीसाठी एकूण 21 जण रिंगणात. पद्मशाली ज्ञाती संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा गोंधळात झाली तहकूब. विद्यमान अध्यक्ष सुरेश फलमारी यांना विरोध. 6 महिन्यांसाठी नूतन पदाधिकारी निवड लांबणीवर. गजानन महाराजांच्या पालखीचा मुक्काम आज सोलापुरातील सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात. भाविकांच्या रांगाच रांगा. उद्या सकाळी पालखी तिऱ्हे गावाकडे रवाना होणार. माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde म्हणाले, कक्कया आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी प्रयत्न करू.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे Solapur जिल्ह्यातील धर्मपुरी येथे झाले उत्साही वातावरणात आगमन. पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम आदींनी केले स्वागत. संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा उद्या येणार अकलूजमध्ये. सर्व प्रमुख संतांचे पालखी सोहळे जिल्ह्यात होऊ लागले दाखल. पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने आषाढी वारीनिमित्त माझी चित्रवारी या स्पर्धेचे करण्यात आले आयोजन. आषाढी यात्रेमध्ये काढलेले फोटो, व्हिडिओ नगरपालिकेच्या लिंकवर 1 ते 7 जुलै दरम्यान अपलोड करण्याचे आवाहन. आषाढी वारीसाठी वाखरी तसेच भंडीशेगाव या पालखी तळावर जिल्हा प्रशासन तसेच Solapur जीडीपीच्या वतीने युद्धपातळीवर काम सुरू. आषाढी वारी कालावधीमध्ये पंढरपुरात दररोज 40,000 भाविक विठुरायाचे पदस्पर्श तर 60,000 भाविक मुखदर्शन घेतील अशी व्यवस्था. मंदिर समितीचे गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. दक्षिण Solapur होटगी स्टेशन ग्रामपंचायतीने घेतला अनोखा निर्णय. झेडपी शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या घराचा ग्रामपंचायत वर्षभराचा कर माफ करणार. विजेचा शॉक लागून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील 2 वारकऱ्यांचा बरड तालुका फलटण येथे झाला मृत्यू. हिंदी भाषेचे दोन्ही GR शासनाने रद्द केल्यामुळे आता मनसे आणि उद्धव सेनेचा 5 जुलैचा मोर्चा रद्द. मात्र आता ठाकरे बंधू घेणार 5 जुलै रोजी विजयी सभा. मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टपासून मुंबईमध्ये मराठा आरक्षण प्रकरणी उपोषणाला बसणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
आजपासून राज्य विधिमंडळाचे तर 25 जुलैपासून संसदेचे सुरू होणार पावसाळी अधिवेशन. राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आज सेवानिवृत्त होणार. ऑगस्टमध्ये सेवानिवृत्त होणारे राजेश कुमार होणार 3 महिन्यांसाठी मुख्य सचिव. मानधन वाढीसाठी राज्यातील 108 या रुग्णवाहिकेवरील चालक आजपासून संपावर. राज्यातील सीमेवर असणारे 22 चेकपोस्ट नाके बंद करण्याबाबत कंत्राटदार सद्भावना इंजिनिअरिंगला शासनाच्या वतीने पाठवण्यात आली कायदेशीर नोटीस. नाशिकमध्ये 50,000 चौरस फूट जागेत उभारले जात आहे भव्य असे 5 मजली इस्कॉन मंदिर. 15 कोटी रुपये खर्च. एकावेळी 1000 भाविक दर्शन घेऊ शकणार.
Kia, movement that inspires.
Mukesh Ambani यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी आता होणार रिलायन्स इंडस्ट्रीजचे कार्यकारी संचालक. 5 वर्षांसाठी नियुक्ती. वर्षाला 20 कोटी रुपये पगार. उद्यापासून पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार कार्ड देणे करण्यात आले बंधनकारक. ज्यांच्याकडे दोन्ही कार्ड आधीपासून आहेत त्यांना 31 डिसेंबरपर्यंत दोन्ही कार्ड लिंक करण्याची सक्ती. हैदराबाद जवळील निजामाबाद येथे हळद मंडळाच्या राष्ट्रीय मुख्यालयाचे अमित शहा यांच्या हस्ते झाले उद्घाटन. अमित शहा म्हणाले, 2030 पर्यंत 8,340 कोटी रुपये हळद निर्यात करण्याचे केंद्र सरकारने ठेवले उद्दिष्ट. पुरीच्या जगन्नाथ यात्रेत चेंगराचेंगरी होऊन 3 भाविक ठार झाल्याप्रकरणी मुख्यमंत्री मोहन माझी यांनी पुरीचे जिल्हाधिकारी सिद्धार्थ शंकर आणि SP Vineet Agarwal यांची केली तडकाफडकी बदली. 15 ऑगस्टपासून देशभरातील 1.5 लाख पोस्ट ऑफिसमध्ये सुरू होणार डिजिटल पेमेंट सिस्टीम. कॅश न भरता QR code scan करून करता येणार पेमेंट.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.